PS Storyteller, कथांचे अनोखे विश्व या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. सुरुवात करूया आजच्या कथेच्या भागाला. कथेचे नाव आहे तुजसवे बहरली प्रीत, भाग चौथा. लेखिका Prachi Sule. विराज खाली जाऊन गोणी घेऊन आला. पाहिलं तर सुमन गॅलरीत उभी होती. त्याने गोणी ठेवली. त्या आवाजाने ती खोलीत आली. Thank you, तुम्ही उगाच त्रास घेतलात आईच्या सांगण्यावरून. तुमची काही कामं असतील तर त्यात व्यत्यय नाही आला ना? वेळ आहे म्हणून आली आहे, पण बोलण्यात वेळ जाऊ शकतो. तुर्तास गप्प बसून सामान लावूया, विराजने मनात म्हटले आणि त्याने सुटकेस उघडल्या. एका सुटकेसमध्ये त्याचे सगळे कपडे होते, इस्त्री केलेले. दुसऱ्या सुटकेसमध्ये त्याचं ऑफिसचं सामान, स्टेशनरी, फॅमिली फोटो फ्रेम, सुक्या स्नॅकचे पाऊच आणि इतर साहित्य होते. गोणीमध्ये बुटांचे जोड, चपात्या, डस्टर, झाडू, त्याचा आवडता चहाचा मग, चहाची किटली आणि बारीक सारीक सामान होते. तुम्ही तुमचे कपडे कपाटात लावा, मी बाकीचं सामान बघते, सुमन एका सुटकेसमधलं सामान बघत बोलली. हो चालेल ना. तेवढ्यात विराजचे लक्ष रेडिओवर गेले. तुमची काही हरकत नसेल तर रेडिओ लावू का? तेवढाच विरंगुळा. कसेही, म्हणत सुमनने खांदे उडवले व एक एक सामान ती बाहेर काढू लागली. विराजने रेडिओचे मराठी स्टेशन लावले. आता ऐकूया श्री अरुण दाते यांच्या आवाजातले हे भावगीत. जपून चाल पोरी जपून चाल, बघणाऱ्या माणसाच्या जीवाचे. सुमनने त्याच्याकडे असे काही बघितले की विराजने पटकन दुसरे स्टेशन लावले. हा रुसवा सोड सखे, पुरे हा बहाणा, सोड ना अबोला. आपल्या हातातून रेडिओ पडतो की काय असेच विराजला वाटले. पटकन रेडिओच बंद केला. इथे हिंदी स्टेशन नाही लागत वाटतं, असू दे असू दे, राहू दे, विराज कसंबसे बोलला. त्याने मुकाट्याने आपले कपडे हँगरला अडकवून कपाटात ठेवायला सुरुवात केली. बुटाचे जोड दाराच्या पाठी गेले. चहाचा मग, किटली स्टडी टेबलवर गेली. स्नॅक्सचे पाऊच छोट्या टिपॉयवर गेले. झाडू पलंगाखाली, बाकी तेल, पावडर, फणी ड्रॉवरमध्ये ठेवले. साबण, दाढीचे सामान बाथरूममध्ये गेले. माठ खिडकीच्या सज्जावर ठेवला. विराज पाठमोरा होता. सुमन सुटकेस रिकामी करून उठायला आणि विराज वळायला एकच गाठ पडली. अचानक सुमनला समोर पाहून त्याचा तोल गेला, पण त्याने स्वतःला कसेबसे सावरले. आणि सुमन आता दोघांची धडक होणार या भीतीने तिने डोळे गच्च बंद करून घेतले. किंचित कमरेत वाकून दोन्ही हातांचे पंजे पुढे केले. तिला अशी उभी बघून त्याला अक्षरशः बालगंधर्वांची ती अजरामर पोज आठवली. तिचा नितळ गोरापान चेहरा इतक्या जवळून विराज बघत होता, तो तसाच एक टक तिच्याकडे बघत राहिला. सुमनने डोळे किंचित किलकिले केले, पण विराज आपल्याकडेच पाहतोय हे कळल्यावर ती सगळं तसंच टाकून खाली पळाली. आहो आहो ऐका ना सुमनजी, मी मुद्दाम नाही केले, आहो ऐका ना. विराज दारापर्यंत बोलत गेला, पण सुमन जिना उतरून अदृश्य झाली होती.
तो मागे वळला आणि ऐ ग हे शब्द त्याच्या ओठावर आले. त्यांनी पाय वर उचलला आणि पाहिले काय ते टोचलं. ती वस्तू पाहून त्याचे डोळे चमकले. एक छान हास्य त्याच्या ओठावर आले. ती वस्तू त्यांनी हातात घेतली. सुमनच्या पायातील ते एक पैंजण पडले होते. सुमनची पायऱ्या उतरून धडधड खाली उतरली. ती तिच्या रूममध्ये पळाली. आयुष्यात पहिल्यांदा कुणा पुरुषाला आपल्या एवढ्या जवळ उभं राहिलेलं तिने पाहिलं होतं. तिचं हृदय जोरात धडधडत होते. त्याची रोखलेली ती गहिरी नजर, एक क्षण स्वतःला विसरायला झाले. नशीब आपण पडलो नाही, ती विचार करत होती. आता सरळ किचनमध्ये जाते, बस झालं मदत करणं वगैरे नकोच ते. तरी सुमन अस्वस्थ होतीच. ती सरळ आईजवळ गेली. शकू आणि आई रात्रीच्या जेवणाची तयारी करत होत्या. आई, काय गं, आवरलं का सामान लावलं? हो, कितीचं ते सामान, दोनच सुटकेस होत्या, सारं लावलं. बरं, छान, बरं झालं. बरं आई, बाबा उठलेत का? मला बोलायचं त्यांच्याशी, ती म्हणाली. हो, अंगणात बघ बसले असतील, मी आली लगेच. अण्णा पुढच्या अंगणात उभे होते. फाटकावर चढलेल्या वेलींकडे पाहत होते. अण्णा, तिने हाक मारली. तो आवाज विराजनेही ऐकला. तो गॅलरीत उभा राहिला व दोघांचे संभाषण ऐकू लागला. असं चोरून ऐकणे बरोबर नाही त्याच्या मनाला पटत नव्हते, तरी त्याचे पाय गॅलरीत ओढलेच गेले. अण्णा, काय करताय अंगणात? सुमनने विचारले. अरे तू होय, ये ये, या वेलींकडे बघतोय, बघ किती छान दिसतायत. अण्णा, माझ्या जॉबचं काय झाले? कधीपासून शाळेत येऊ ते आधी सांगा, तिने विचारले. अगं हो, सांगतो, तुझं काम झाले. अगदी उद्यापासून शाळेत शिकवायला ये. 5वी ते 7वी गणित आणि इंग्लिश विषय शिकवायचा आहे, चालेल ना? अण्णांनी विचारले. अण्णा, चालेल काय विचारताय, धावेल. बरं, किती वाजता येऊ उद्या? तिने विचारले. 9:30 वाजता ये, घरून 9 वाजता निघालीस तरी चालेल. वाह, खूपच छान, मी आईला सांगून येते. ती धावत उमाताईंना सांगायला घरात शिरले. तिची नजर सहज वर गेली. गॅलरीत विराज उभा असलेला तिने पाहिला. विराज गॅलरीत उभा राहून ऐकत होता. म्हणजे सुमन उद्यापासून शाळेत जाणार. माझेही उद्या काम चालू होईल. जर वाटेत असेल शाळा तर मी सोडू शकतो. विराजच्या नजरेसमोर अजूनही मघाचा सुमनचा चेहरा काही जात नव्हता. त्याचं मन त्याला ग्वाही देत होतं, ही तुला आवडू लागली आहे, तिचा सहवास हवा हवासा वाटतोय. पण हा पण मोठा होता. सुमन खूप अबोल आहे, फार कमी बोलते. या कमी बोलण्याचं काही कारण असू शकते का? म्हणजे ती घरातल्या सगळ्यांशी बोलते, बहुतेक परक्या लोकांशी वावडं असावं. बघूया.
विराजराव, तुमचं लग्नाचं वय झालंय, आई बाबाही मागे लागलेत. तिथे घरी मुंबईत आपण नानाचा पाडा चालवला, आता काहीतरी करायला पाहिजे. सुमन खरंच आवडली आहे हे फक्त बाह्य शारीरिक आकर्षण नाही आहे. तसं मुंबईत खूप संधी होत्या, पण आपण कधीच त्या वाटेला गेलो नाही. फक्त सुमनच आवडली नाही तर अण्णा, काकू, आरव सारी प्रेमळ माणसे आहेत, संस्कारी आहेत. आपल्याला हे स्थळ पसंत आहे. हे बोलून विराज स्वतःशीच मनापासून हसला. 6 महिने इथे आहोत, तिजसवे प्रीत बहरली तर उत्तमच. विराजचा हात पॅन्टच्या खिशात गेला. हाताला पैंजण लागले. अरे, हे तर तिला द्यायचे राहिले, पण सर्वांसमोर देता येणार नाही. दारावर टकटक झाली. विराजने पैंजण खिशात ठेवले. दारात आरव उभा होता. हे आरव, ये रे ये, बस ना. वा दादा, खोली छान लावून झाली, मस्त हं, तो म्हणाला. अरे, मी एकट्याने नाही लावली काही, सुमनजी आल्या होत्या मदतीला, तो म्हणाला. भूत बघावं तसं आरव उठून उभा राहिला आणि म्हणाला, प्लीज don't tell me की ताईने इथे येऊन तुला मदत केली. अरे हो, त्या स्वतः इथे आल्या होत्या. आणि असं का बोलतो आहेस? विराजने विचारलं. दादा, तुला एक सिक्रेट सांगतो, आमच्या ताईला बाहेरच्या लोकांची ॲलर्जी आहे. अरे, ती कोणाशीच बोलत नाही आणि तुझ्यासारख्या परक्या माणसासोबत ती सामान लावत होती. छट, I don't believe it, Aarav खांदे उडवत म्हणाला. You have to dear. बरं एक सांग, सुमनजी का नाही बोलत बाहेरच्या लोकांशी? त्याने विचारले. दादा, ते मलाही नीट माहीत नाही. हां, पण शाळेपासून अचानक सुरू झाले. चांगली हसणारी बागडणारी माझी ताई एक दिवस शाळेतून घरी आली आणि अचानक अबोल झाली. ती खूप रडली त्या दिवशी. मी लहान होतो पण मला समजत होते. नंतर ती नॉर्मल झाली असावी, पण तिची कोणी मित्रमैत्रिणी झाली नाही. पुढे कॉलेज, तिथेही तसंच. पण मला आवडलं हां, ताईने चक्क तुला मदत केली. आणि आरव हसला. ऐक, अर्ध्या तासाने खाली ये जेवायला, आईने मस्त अळूवड्या बनवल्या आहेत. अरे वा, माझ्या फेवरेट. येस, येतो अर्ध्या तासाने. तू पण थांब ना, एकत्रच खाली जाऊ. हे नको, मला नोट्स काढायचे आहेत, जातो मी, ये तू. बोलून आरव खाली निघून गेला. ओके, विराज म्हणाला. आरव खाली निघून गेला. काय असे शाळेत घडले की सुमनच्या आयुष्यावर त्याचा परिणाम व्हावा? विराज विचार करू लागला. रात्री जेवताना विराज सारखा सुमनकडे बघत होता. तिला डोळ्यांनी पायाकडे इशारा करून काहीतरी सुचवू पाहत होता. सुमनला त्याचे डोळ्यांचे हावभाव कळत नव्हते. उलट तीच मोठे डोळे करून त्याच्याकडे पाहत होती आणि डोळ्यांनी चुप असे खुणावत होती. जेवण झाले. अण्णा विराज थोडा वेळ बोलले. मग थोडं वाचन करून झोपेन असं बोलून अण्णा त्यांच्या खोलीत गेले. आरव सोफ्यावर बसला होता.
विराज त्याच्याजवळ गेला. आरव, एक विचारू का? विचार ना दादा. काय? अण्णा आणि काकू यांनी सुमनला कधी जोर देऊन नाही विचारले का तिच्या अशा वागण्याचे कारण काय आहे? विराजला जाणून घ्यायचे होते. मला तेव्हा आई, बाबा आणि ताई तिघे काय बोलायचे तेवढं समजायचे नाही. ती ताईच्या रूममध्ये बोलत. ताई खूप नाराज, दुःखी असायची. पुढे ती आजारी पडली तेव्हा घाबरून आई अण्णांनी हा विषय काढणे सोडून दिले. अच्छा, असं आहे तर, विराज मनात बोलला. तेव्हा सुमन लहान होती, भीतीचा पडघा मनावर कोरला गेला असावा. पण आता ती मोठी आहे. आपण तिच्याशी बोलून बघूया. राग आला तर रागवेल, पण मनातलं साचलेलं एकदा तरी बाहेर पडायला हवं ना, नाहीतर घुसमट होत राहील तिची. आरव विराजला गुड नाईट बोलून त्याच्या रूममध्ये निघून गेला. उमाताई सगळं आवरून स्वयंपाकघरात झाकपाक करून त्यांच्या रूममध्ये गेल्या. विराज त्याच्या खोलीत जाण्यासाठी उठणार तो किचनमधून सुमन येताना त्यांनी पाहिलं. हीच ती संधी. सुमनजी, विराजने तिला हाक मारली. सुमन थांबली. बोला जोगळेकर. अहो, मी तुम्हाला कधीचं काहीतरी सांगू पाहतोय, पण तुम्ही समजूनच घेत नाही आहात. तुम्ही डोळ्यांनी इशारे करताय, ते पण सगळ्यांसमोर. मी कसं समजणार? तिने विचारले. अच्छा, मग मला वाटते तुम्हाला संवेदना नाही आहेत. काय म्हणायचे तुम्हाला? जरा तुमच्या पायांकडे लक्ष देता का? हवं तर मी दुसरीकडे पाहतो. विराजने दुसरीकडे लक्ष वळवले. सुमनने आपल्या पायांकडे पाहिले. अय्या, माझं एक पैंजण कुठे पडलं? ती आश्चर्याने बोलली. म्हणजे लक्षात आलं आहे तर तुमच्या. विराजने खिशात हात घालून ते पैंजण बाहेर काढले. जवळजवळ त्याच्या हातातून ओढून घेत तिने विचारले, हे तुमच्याकडे कसे आले? संध्याकाळी तुम्ही खोली लावायला मदत करायला आला होता तेव्हा घाईत जाताना ते पडले, तेव्हापासून माझ्याकडे आहे. Thanks, ती नरमाईने बोलली. ती जायला वळली तेवढ्यात, जरा थांबा ना, तो म्हणाला. अजून काही द्यायचे आहे? नाही, बोलायचे आहे. तिने चमकून त्याच्याकडे पाहिलं. काय बोलायचे आहे? सुमनजी, उद्या तुमच्या नोकरीचा पहिला दिवस, शाळेत जाणार, तेव्हा जर तुमची हरकत नसेल तर मी तुम्हाला शाळेजवळ ड्रॉप करू का? त्यांनी विचारले. नको, माझी मी जाईन, ती म्हणाली. का नको? त्याला काहीतरी कारण असेल ना? मी कोणी वाईट माणूस नाही आहे. भुरटा चोर, डाकू, लोफर वाटतोय का? मला माझ्या प्रश्नाचे उत्तर मिळायला हवे. विराज हाताची घडी घालत बोलला. आता मात्र हद्द झाली हा. मी कुठे असं बोलले? आणि हा काय प्रकार चालू आहे? सुमन वैतागली. आता वाढतोय विषय तर पुढे न्यायचाच या उद्देशाने विराज परत बोलला. काय प्रकार म्हणजे? मी साधा प्रश्न विचारला, उद्या मी तुम्हाला शाळेत ड्रॉप करू का? आणि जोगळेकर, तुम्हाला माझं उत्तर सांगितलं आहे. असं बोलून सुमन त्याच्यासमोरून पुढे गेली. मेन दरवाजा व्यवस्थित लॉक केला. झोपताना गॅलरीचं दार बंद करा हे सांगून त्याच्याकडे न बघता ती तिच्या रूममध्ये निघून गेली.
विराजने तिथला दिवा बंद केला आणि जिना चढून आपल्या खोलीत आला. वाऱ्याची थंडगार झुळूक त्याचं सर्वांग शहारून गेली. थोडा वेळ तो गॅलरीत उभा राहिला. पाऊस रिमझिम पडत होता. जुलै महिन्याच्या मध्यावरचा पाऊस होता तो. थंडावा छान उतरला होता. आणि त्याच्यासमोर ती आली. पावसाच्या सरी हातावर झेलत गॅलरीत उभी असलेली एखाद्या अल्लड परीसारखी. विराजराव, मुलगी पसंत आहे. हातात इकडून होकार येणे आहे. पक्ष्यांच्या मधुर किलबिलाटाने, फुलांच्या सुगंधाने पहाट झाली. 6चा गजर वाजला. विराज उठला. 1.5 तास व्यायाम, मेडिटेशन केले. 7:30 झाले. मग सगळं आवरून साईटवर जायची तयारी करून 8:30 वाजता विराज खाली आला. दिवाणखान्यात अण्णा बसले होते. ह्या जोगळेकर, बसा. काकू चहा आणते. विराज त्यांच्या बाजूला बसला. त्याची नजर कोणाला तरी शोधत होती. जोगळेकर, आज साईटवर जाताय ना? हो अण्णा, आजपासून काम सुरू झाले. छान. आज आमच्या सुमीचाही शिक्षिका म्हणून शाळेतला पहिला दिवस आहे. कुठे आहेत त्या? शाळेत गेल्या का? विराजने विचारले. छे हो, 9:30 वाजता आली तरी चालेल. 10 वाजता वर्ग सुरू होतात. मी आता निघेन. उमाताई ट्रेमध्ये चहा आणि बटाटा पोह्याच्या डिश घेऊन आल्या. दोघांचा चहा नाश्ता झाला. अण्णांनी डबा घेतला व ते पुढे निघून गेले. विराजचे लक्ष समोर गेले. ओट्याच्या पायऱ्या चढून सुमन आत येत होती. तिने पिवळ्या डार्क शेडची लाल काठ असलेली साडी नेसली होती आणि त्यावर तशीच मॅचिंग फुलं माळली होती. बहुतेक त्यासाठीच ती अंगणात गेली होती. एखाद्या फुलांच्या बागेत उभी आहे असे वाटत होते. खूपच लोभस दिसत होती. उमाताई बाहेर आल्या. विराजकडे पाहून बोलल्या, जोगळेकर, दुपारच्या जेवणाचे काय कराल? काकू, मी तिथेच जेवेन. तिथे छोटं कॅन्टीन आहे. मी माहिती घेतली आहे. तुम्ही चिंता करू नका. सुमन, तू चहा नाश्ता लवकर करून घे. डब्बा भरलाय तुझा. उमाताई किचनमध्ये जात बोलल्या. सुमन वळणार तो विराजने आवाज दिला, सुमनजी, मी तुम्हाला शाळेजवळ सोडतो आता. थोड्या वेळात गाडी येईल. तुम्ही आवरून तयार राहा. अहो, तुम्हाला वेड लागले का? मी सांगितले ना येणार नाही. तुम्ही जा. पण मी थांबणार आहे. तुम्हाला हवं असेल तर या किंवा निघून पुढे जा. सुमन काही न बोलता रागात आत गेली. अर्ध्या तासात ती तयार होऊन शाळेत जायला निघाली. 9 वाजले होते. तिने बघितले, विराज कुठे दिसला नाही. गेले असतील, ती मनात बोलली. उमाताईंनी हातावर साखर ठेवली. ती त्यांच्या पाया पडली. यशस्वी हो, त्यांनी आशीर्वाद दिला. पायऱ्या उतरून अंगणात आली. चालत फाटकाजवळ गेली. फाटक उघडले आणि तिने पाहिले, समोर गाडी उभी होती. विराज मागे बसला होता. पुढे ड्रायव्हर होता. विराज तिच्याकडेच बघत होता. तिला समजत नव्हते काय बोलावे. शेवटी गाडीचा दरवाजा उघडून ती आत बसली व दाणकन दरवाजा लावून घेतला. शिव, आधी गाडी शाळेकडे घे, मग साईटवर, विराज म्हणाला.
अशी जबरदस्ती आपल्यावर कोणीच केली नव्हती. खुद्द आपल्या आईवडिलांनी सुद्धा कधी आपल्याला दोन वेळा एकच प्रश्न विचारला नाही. आणि ह्याला दोनच दिवस येऊन झाले तिथे माझ्या आयुष्यात इतकी ढवळाढवळ. सुमन रागाने लाल झाली. तरी तिला एका गोष्टीचे भयानक आश्चर्य वाटत होते. मी काय या माणसाशी बोलते? काय याच्या गाडीत बसली? तो बोलला होता तुला जायचे असेल तर जा, तरीसुद्धा आपण बसलो का? कशासाठी? सुमनने त्याच्याकडे पाहिलं. विराज काचेतून बाहेरचं बघत होता. का, कशासाठी असं करताय? तिने थेट त्याच्याकडे पाहत प्रश्न केला. सुमनजी, शांत व्हा आणि प्रसन्न मनाने शाळेत शिकवायला जा. तुमच्या ज्ञानाने पुढची पिढी उत्तम घडवाल, मला विश्वास आहे तसा. माझ्या शुभेच्छा. विराज अगदी मनापासून बोलला. आणि तुमच्या त्या का, कशासाठी? या प्रश्नाचे उत्तर द्यायचे आहे. रात्री जेवण झाल्यावर सांगले तर चालेल? ती एवढेच बोलली. शाळेजवळ गाडी थांबली. ती उतरली. शाळेच्या गेटजवळ पोचली आणि परत थांबली. विराज अजून गेला नव्हता. शिव, चल. विराजच्या हृदयात प्रीतीचे कारंजे उडू लागले. सुमनजी माझ्याबद्दल काही वाटत असेल तर प्लीज मागे बघा, त्याने मनात म्हटले आणि सुमन वळली होती. हे प्रेम फुलणार त्याला विश्वास वाटू लागला. घरी यायला विराजला 6:30 वाजले. शिवा त्याला सोडून निघून गेला. पायऱ्या चढताना त्यांनी पाहिले, हॉलमध्ये अण्णा, आरव आणि सुमन चहा घेत बसले होते. त्याला फाटकातून आत येताना बघितल्यावर सुमन आत किचनमध्ये गेली व बाहेर आली. या जोगळेकर, वेळेत आलात. हातपाय धुवून घ्या, काकू चहा आणते, ते म्हणाले. हो अण्णा, आलो. विराज मागच्या अंगणात गेला. हातपाय धुवून येईपर्यंत उमाताई चहाचा कप घेऊन उभ्या होत्या. पाणी प्यायल्यावर त्याने कप हातात घेतला. काकू, आईची आठवण आली. पुण्यात कामावरून असं घरी आलो की आई चहा हातात आणून देते, विराज बोलला. अहो, आम्ही काय परके आहोत का? तुम्हाला आमचेच मानतो, उमाताई हसून बोलल्या. जोगळेकर, एक विचारू का? म्हणजे तुम्हाला राग येणार नसेल तर? हां, अण्णा बोलले. अण्णा, असं बोलून परकं करू नका. तुमचा का राग येईल मला? हक्काने विचारा. विराज त्यांच्याकडे प्रेमळपणे बघत बोलला. क्रमश कथेत पुढे काय होणार आहे याची उत्सुकता आहे ना? म्हणूनच चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नोटिफिकेशन कळत जाईल. कथेचे सारे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. कथा आवडत असेल तर नक्की नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि प्लीज do subscribe. एका मराठी मुलीला तिचा मराठी चॅनल वाढवायला मदत करा, सपोर्ट करा. Thanks for watching. Like and comment and please do subscribe my channel. Take care.